कारण की आता गणेश उत्सवामध्ये सरकारला गिफ्ट द्यायचंच होतं, त्यामुळे सरकार निर्णय घेईल असं वाटत पण होतं. त्यानंतर आता ऑगस्ट महिना संपला म्हणून सरकार आता मोठ्या तयारीला लागले अशी माहिती काल दिलेली होती. मग आता त्याचप्रमाणे सरकारने अखेर निर्णय घेतला, कारण आपण कालच बऱ्याच जणांना म्हटलं होतं की सरकार आता उद्या एखाद्या वेळेस ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व सप्टेंबरचा हप्ता देखील आता सोबतच जाहीर करण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मंत्रिमंडळ बैठकीला आता सुरुवात झालेली आहे व त्यातील काही निर्णय आता जाहीर पण झालेले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये काही सोळा सतरा जिल्ह्यामध्ये इकडे बघा पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. तर चला आता कोणत्या सतरा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार त्यांची यादी देखील आपण बघणार आहोत. आता कसलाही उशीर होणार नसल्याचं शिंदेंनी सांगितलेलं असून अधिकाऱ्यांना आता पैसे वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत. मात्र सर्वात आधी आता हे पैसे सतरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा करण्यात येणार आहेत. तर यामध्ये कोणते सतरा जिल्हे आहेत त्यांची नावे पण आता तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्रत्येकाने काय करायचं आहे, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज सर्वात आधी बघायला मिळेल. व तुमचा जिल्हा लगेच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल, तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने पहिल्या यादीत घेतलंय का नाही ते सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यात हप्ता नेमका पहिल्या टप्प्यात मिळणार की दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळणार आहे. तर चला पाहूयात आता लाडकी बहीण योजनेची बातमी. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे माहिती आलेली असून इथे काय सांगितलं आहे, स्पष्टपणे काय माहिती लिहिलेली आहे तुम्हाला डायरेक्ट इथे वाचून दाखवणार आहे. इकडे बघा, अखेर सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अखेर मिळालेली असून राज्य सरकारच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय डायरेक्ट घेण्यात आला. यामध्ये लाडक्या बहिणीला वाटत होतं की हप्ता कधी मिळणार, सरकार आज मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेत आहे का नाही, मात्र अखेर एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेण्यासाठी आता काही सूचना देखील अधिकाऱ्यांना दिलेल्या होत्या. तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाचं नियोजन हे आता जाहीर झालेलं आहे. आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून इकडे बघा, अडीच कोटी महिलांच्या बँक खात्यात हप्ता येणार आहे. पण पहिला विचार जर केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाख बहिणींना पैसे मिळणार असून काळजी करू नका, पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. मात्र सर्वात आधी पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख बहिणीच्या बँक खात्यात व सतरा जिल्ह्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहेत. तर यामध्ये सरकारने सांगितलं आहे की जर तुमचं नाव आता पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाख बहिणीच्या यादीत जर आलं तर तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे तर मिळतीलच, मात्र गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे शंभर टक्के तुम्हाला इथून पुढे मिळणार आहेत. सणानिमित्त सर्वांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पैसे देणार आहे, मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत जर नाव आलं तर ऑगस्टचे एक हजार पाचशे तर लवकरच मिळतीलच. आता आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे व तुमच्यासाठी सप्टेंबरचा हप्ता पण सरकारने आता जाहीर केल्याचं मंत्रिमंडळातून बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे पस्तीस लाख बहिणीच्या यादीत नाव येणं खूप गरजेचं आहे. सरकारनं सांगितलंय तुमचं नाव पस्तीस लाख बहिणीच्या यादीत जर आणायचं असेल तर एक काम पूर्ण करा, जेणेकरून सप्टेंबरचे एक हजार पाचशे, ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे पुढच्या दोन दिवसाच्या आत देखील सर्वांच्या बँक खात्यात आता जमा होऊन जातील व आता ऑगस्टचे पैसे तर सतरा जिल्ह्यात सोडण्यास सुरुवात होत आहे. तर आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो, जेणेकरून सप्टेंबर हप्ता, गॅस सिलेंडर हप्ता, ऑगस्ट हप्ता ते तर मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतं काम करायचं पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या सतरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, ऑगस्टचा हप्ता कोणत्या सतरा जिल्ह्यात, गॅस सिलेंडरचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहेत, तर चला आता यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता ऑगस्टचा हप्ता सोडण्यास सुरुवात होत आहे. यामध्ये सतरा जिल्हे सरकारने जाहीर केलेले असून आता या सतरा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते तपासण्यासाठी इकडे बघा आता तुम्हाला यादी दाखवत आहे. या सतरा जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं असेल तर सर्वात आधी एक हजार पाचशे ऑगस्टचे, लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे पूर्ण वाटप होता, लगेच सप्टेंबरचा हप्ता पण मिळणार आहे. कारण आता ऑगस्ट महिना हा संपून गेलेला असून सरकारला आता ऑगस्टचा हप्ता उशिरा देण्यामागचं कारण म्हणजे सरकार काय करत होतं करत होतं तर सप्टेंबरचा एक हजार पाचशे रुपयांचा पण हप्ता देण्याची सरकारने तयारी सुरू केलेली होती. त्यामुळे ऑगस्टचे पैसे देण्यास थोडा उशीर झाला. मात्र आता ऑगस्टचे पैसे सोडण्यात सतरा जिल्ह्यात येणार आहेत. त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये एवढं वाटप होता, लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे जमा होणार आहे. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी पैसे सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे. तर आता सतरा जिल्ह्यांची नावे तुम्हाला एका मिनिटामध्ये वाचून दाखवत आहे. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे इकडे बघू शकता बुलढाणा. आता बुलढाणा जिल्हा हा पहिला जिल्हा बघायला मिळत असून जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातून असाल तर इकडे बघा बुलढाणा जिल्ह्यात एक हजार पाचशे ऑगस्टचे जाहीर झाले आहेत. आठशे तीस रुपये बैठकीत ठराव मंजूर झालेला असून सरकारने मंजुरी दिलेली असून आता अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, ज्यांच्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे जमा होतील, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळतोय त्यांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पैसे पोहोचलेच पाहिजे, त्यांना मिळालेच पाहिजे, अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मात्र सरकारने काय सांगितलंय, प्रत्येक बहिणीला एक छोटंसं काम करायचं आहे, जेणेकरून ऑगस्टच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये त्यांच्या बँक खात्यात नक्की येतील. मग पाहिजे असतील तर आता त्यासाठी कोणतं काम करायचंय ते तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही ते काम पूर्ण केल्यावर तुमचा फायदा होणार आहे म्हणजे होणार आहे, शंभर टक्के गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता मिळण्यास सुरुवात होणार आहे, ते पात्र ठरलेले आहेत. मग तुम्हाला मिळत नसतील तर इथून पुढे शंभर टक्के मिळणार आहेत, लक्ष देऊन बघा. तर बघू शकता आता सतरा जिल्ह्यांच्या यादीत बुलढाणा जिल्हा आहे. यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाची तयारी झालेली असून एक हजार पाचशे प्लस आठशे तीस रुपये ही टोटल रक्कम आता बँक खात्यात वर्ग होणार असून लाडक्या बहिणींना दोन हजार तीनशे तीस रुपये हे दोन्ही हप्त्याचे मिळणार आहेत. एवढंच नाही तर सप्टेंबरचे एक हजार पाचशे रुपये पण आता जाहीर झालेले आहेत. आता फक्त वाटपाचे आदेश राहिलेले असून ही सर्व रक्कम आता या सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये येत आहे. तर आता पहिला जिल्हा झाला बुलढाणा, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप सुरू होत आहे तर चला पुढच्या जिल्ह्याची पण यादी बघूयात.
तर यामध्ये इकडे बघा आलेल्या माहितीनुसार दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. आता यादीमध्ये पहिला जिल्हा बघितला बुलढाणा, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे लाडक्या बहिणीनो चंद्रपूर. आता चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप हे केले जाणार आहेत. आता चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनो काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, थेट पैसे हे खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीही चिंता करायची नाहीये, कसलीही काळजी करायची नाहीये. सरकारने डायरेक्ट पैसे वाटपाला, हप्ता वाटपाला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता कोणी असं म्हणू नका की आम्हाला पैसे भेटणार नाहीत. आता चंद्रपूर जिल्ह्यात देखील हप्ता पूर्णपणे वाटप होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात, लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये पूर्णपणे पैसे सरकार आता देणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता दोनच जिल्हे नाहीत, अजून बरेच जिल्हे राहिलेले आहेत. सतरा जिल्ह्यापैकी दोन जिल्हे बघितले, आता पंधरा जिल्हे राहिलेले आहेत. अजून कोणते पंधरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत. तर चला आता पुढच्या देखील याद्या बघूयात, त्यानंतर आपण काय बघणार आहोत, तुमचा खूप मोठा फायदा होईल. यामध्ये सरकार काय करणार आहे, जे बहिणी सरकारने सांगितलेलं एक काम करतील त्यांचं नाव पहिल्या यादीत घेणार आहे. पहिल्या यादीत पस्तीस लाख बहिणीचं नाव सरकार घेणार असून यामध्ये तुमचं जर नाव घेतलं तर तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे शंभर टक्के मिळणार, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सोबत मिळणार. मात्र हे वाटप होताच लगेच सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे रुपये सरकार देणार आहे. कारण बहिणी नाराज झालेल्या होत्या, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आता ऑगस्ट हप्ता वाटप होता लगेच सप्टेंबरचा हप्ता सर्वांच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येईल. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका. सरकारने आता तुमच्यासाठी डायरेक्ट निर्णय पूर्णपणे जाहीर करून ठेवलेला आहे. तर आता यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तर सरकारने सांगितलेलं एक काम करायचं आहे. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होईल. सर्व रक्कम दोन हप्त्याची तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, टोटल तीन हजार आठशे तीस रुपये हे शंभर टक्के तुम्हाला मिळणारच आहे. तर चला त्यापूर्वी आता जिल्ह्याची यादी बघूया, त्यानंतर पुढे ती माहिती आपण पाहू. तर इकडे बघा यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी स्पष्टपणे पुढचे जिल्हे आलेले आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर इथे बघा काय माहिती दिलेली आहे. पहिल्या यादीमध्ये ज्यांचं नाव येईल आता त्यांच्या खात्यामध्ये सर्वात आधी एक हजार पाचशे ऑगस्टचे सोडण्यात येणार आहेत असं इथे लिहिलेलं आहे. इकडे बघा काय लिहिलेलं आहे, ऑगस्टचे एक हजार पाचशे, त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये लगेच एवढी रक्कम वाटप होतात. सप्टेंबरचे एक हजार पाचशे रुपये हे शंभर टक्के देण्यात येणार आहेत, म्हणजे येणारच आहेत असा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर तुम्हाला इकडे मंत्रिमंडळ बैठकीचं पण दाखवतो कसा निर्णय झालेला आहे. इकडे बघा यामध्ये निर्णय घेताना राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला मध्य भागात दिसत आहेत. त्यामध्ये इकडे बघा त्यानंतर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री या ठिकाणी बघायला मिळत आहेत व अजितदादा यांचा देखील फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. या तिघांनी मिळून डायरेक्ट निर्णय घेतला. आता लाडक्या बहिणींना ऑगस्टचे एक हजार पाचशे सोडण्यात येणार आहेत ते तर माहितीच आहे व गॅस सिलेंडरचे सर्वांच्या बँक खात्यामध्ये आठशे तीस रुपये ही रक्कम वाटप करण्यात येणार आहे. ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये तसेच सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे रुपये ही टोटल रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे तीन हजार आठशे तीस रुपये हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे जमा होणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका. आता फक्त कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात होत आहे पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. त्यानंतर यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो. काम केलं तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तर शंभर टक्के येणारच आहेत व सप्टेंबरचा हप्ता पण ऑगस्टच्या हप्त्यासोबत शंभर टक्के मिळून जाणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण जाणून घेऊयात. आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री यांनी दिलेल्या स्पष्टपणे माहितीनुसार या ठिकाणी अपडेट आलेले आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा सातारा आहे. सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आपण कालच सांगितलं होतं तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. बऱ्याच बहिणी म्हटल्या की आमच्या जिल्ह्याचं नाव जर सरकारने घेतलं तर आम्हाला दिलासा मिळेल, आम्ही सरकारचे आभार मानू. तर बघू शकता सातारा जिल्ह्याचं नाव आलेलं असून एक हजार पाचशे सोडण्यात येणार आहेत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण आता पूर्णपणे हे जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे कोणी काळजी करू नका, चिंता करू नका. थेट पूर्णपणे पैसे वाटपाची तयारी सरकारने आता करून ठेवलेली आहे. थेट रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर इकडे बघा, सातारा जिल्ह्यात गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये जाहीर झालेत. एक हजार पाचशे ऑगस्ट हप्ता व एक हजार पाचशे सप्टेंबर हप्ता जाहीर झालेला आहे. मात्र सर्वात आधी तुम्हाला काय होणार, एक हजार पाचशे ऑगस्टचे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे मिळणार असून त्यानंतर लगेच सप्टेंबरचे पण लगेच पैसे मिळणार आहेत, काय उशीर लागणार नाहीये. त्यामुळे आता सातारा जिल्ह्यातील देखील सर्व लाडक्या बहिणींना सर्वात मोठा दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या आपण पाहूयात. तर आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींनो आलेल्या माहितीनुसार पुढच्या जिल्ह्याची यादी आलेली आहे. तर इकडे या ठिकाणी बघू शकता धाराशिव जिल्ह्याचा देखील यामध्ये क्रमांक असून धाराशिव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हप्ता वाटप हे केलं जाणार असून एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे टोटल तीन हजार रुपयांची रक्कम ही आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करायचं कारणच नाहीये. त्यानंतर आठशे तीस रुपये हे पूर्णपणे आता वाटपाचं नियोजन सरकारच्या मार्फत झालेलं असून टोटल रक्कम ही आता देण्यात येणार आहे. तर चला आता राहिलेल्या दीड मिनिटात सर्व जिल्ह्यांची तुम्हाला आता यादी इथे वाचून दाखवणार आहे. त्यानंतर सरकारने अर्जंट आता काम करावंच लागणार म्हणून सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला सर्व हप्तेही व्यवस्थितपणे येतील. नाहीतर पुन्हा तुम्ही म्हणाल की आम्हाला हप्ता आला नाही, सप्टेंबर महिना सुरू झाला असून ऑगस्टचेच पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, माहिती तुमच्या फायद्याची ठरणार आहे व सर्व हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे तुमच्या आसपासच्या महिलांच्या बँक खात्यात एक हजार पाचशे आले तर तुम्हाला दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळू शकतात, कारण की तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, सरकारने सांगितलेलं काम तुम्ही पूर्ण करत आहात. आता फक्त लक्ष देऊन बघा. तर चला आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे एका मिनिटामध्ये वाचून दाखवतो, त्यानंतर तीस सेकंदामध्ये कोणतं काम करायचंय ते लगेच सांगून टाकणार आहे. तर चला लगेच पाहूयात.
तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाची तयारी झालेली असून सर्व एक ना एक लाडक्या बहिणीच्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये ऑगस्टचे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल हे वाटप तर होणारच आहे. मात्र त्यानंतर सप्टेंबरचे एक हजार पाचशे रुपये हे पण मिळून जातील. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे निर्णय हा जाहीर झालेला आहे. तर यामध्ये इकडे बघा, टोटली तीन हजार रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सर्व काही पैसे हे जमा होऊन जातील. तर या ठिकाणी बघू शकता गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे धुळे जिल्ह्यामध्ये तात्काळ वाटप करा अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अर्थमंत्री अजितदादा यांनी दिलेले आहे. तर चला आता चेकवर एक सही झाल्याची देखील आत्ताच माहिती आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात आता सुरुवात होत आहे, कोणत्या बँकेत पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे, तर चला त्या देखील लिस्ट या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर इकडे बघा, आता फक्त लक्ष द्या, इथे स्पष्टपणे काय सांगितलं आहे. आता कसलीही चिंता करू नका, पैसे जमा होत आहेत. सरकारने सहा बँकामध्ये पैसे वाटपाच्या तातडीच्या सूचना दिल्याचं देखील बघायला मिळत आहे. पहिली बँक आहे यामध्ये S B I bank. S B I बँकेत जर हप्ता असेल तर आता सर्वात आधी हप्ता येणार आहे. एस बी I bank म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या ठिकाणी ऑगस्टचे एक हजार पाचशे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे आता सोडण्यात येणार आहेत. अजून पुढच्या बँकांची नावे बघूया, त्यापूर्वी या ठिकाणी बघू शकता काय माहिती आलेली आहे. इथं सांगितलं आहे की डायरेक्ट आता आदेश मिळाल्यामुळे सर्व अधिकारी कामाला लागले आहेत. प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात दोन हप्ते जमा होणार आहेत अशी दाट शक्यता आहे. अखेर निर्णय आता झालेला असून ऑगस्ट सप्टेंबर हप्ता सोबत मिळणार असल्याची शक्यता ही बघायला मिळत आहे. बहिणीसाठी सरकारने मोठा निर्णय घेतल्याने लाडक्या बहिणींनी सरकारचे आभार मानलेले आहेत. अखेर आता निर्णय झालेला असून आता बँक खाते लवकरच तपासा, तुमच्या बँक खात्यात पैसे आलेत का नाही तुम्ही एकदा चेक करा, कारण की कोणत्याही क्षणी आता हे हप्त्याचे पैसे पूर्णपणे सरकार देऊन टाकणार आहे. यामध्ये कोणत्याही क्षणी आता पैसे जमा होतील. आता पैशाच्या मेसेजकडे लक्ष द्या. ऑगस्ट हप्ता व गॅस सिलेंडर हप्ता हे तर मिळेलच, त्यानंतर लगेच सप्टेंबर हप्त्याचे पैसे पहिल्या टप्प्यात तुमच्या बँक खात्यात सुरू होतील. त्यामुळे तुम्हाला आता कसलीही चिंता करायची नाहीये व आता कसलीही तुम्ही काळजी करत बसू नका, कारण सरकारने डायरेक्ट पूर्णपणे निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, पुढच्या देखील जिल्ह्यांची नावे सांगतो. तुमचा जिल्हा आहे का नाही ते बघण्यासाठी आता लक्ष देऊन एक मिनिट व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, इथे सांगितलं आहे पस्तीस लाख बहिणीच्या बँक खात्यात आता हप्ता येण्यास सुरुवात होत आहे, त्यामुळे आता काळजी नसावी. दुसऱ्या टप्प्यात अठ्ठेचाळीस लाख बहिणींना हप्ता मिळणार आहे. तर आता तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर सर्वात आधी हप्ता मिळेल. त्यासाठी एक काम सरकारने सांगितलं आहे, ती पूर्ण देखील करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. इथे स्पष्टपणे सांगितलं आहे आदितीताई तटकरे यांनी तातडीचा निर्णय घेत बहिणीला दिलासा दिलेला आहे, कारण आता कुठे किती रुपयांचे वाटप होणार सर्व काही रक्कम जाहीर झालेली असून आता चेकवरती सही केल्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की अजितदादांनी चेकवरती आता सही केलेली आहे, हप्ता मंजूर झालेला असून डायरेक्ट दोन हप्ते लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. एक गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा तर एक ऑगस्टचा, त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. तर आता ही रक्कम अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाटप होणार त्यांच्या यादी आपण पुढील व्हिडिओ बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येत आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती सबस्क्राईब करायचे आहे. सबस्क्राईब करून खाली येस म्हणून कमेंट टाका किंवा हो म्हणून कमेंट टाका, हो केले अशी देखील कमेंट करू शकता. मग तुम्हाला रिप्लाय देऊन सांगेल तुमच्या बँक खात्यात कधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल. तर कमेंटमध्ये असं तुम्हाला सांगायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.